नमस्कार महाराष्ट्र, तुम्ही इथे बघू शकता L I C housing finance तर्फे वॅकन्सी निघाली आहे. हे त्यांचं ऑफिशियल करिअर पेज आहे. इथे L I C Finance Apprenticeship Program advertisement notification देखील आलेली आहे. जसं की तुम्ही बघू शकता, applications are invited from freshers graduate from all university institute recognise by U G C आणि A I C T E for engagement as an apprenticeship in various officers of L I C Housing Finance Limited. जर तुम्ही कोणत्याही शाखेतून ग्रॅज्युएट असाल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे त्यांनी सांगितलंय की apprenticeship is on job training provided to select freshers graduate to help them acquire soft skills, domain knowledge, get real time work experience and become industry ready. म्हणजे का ते ग्रॅज्युएट स्टुडंटसाठी अप्रेंटिसशिप देत आहे की जसे की तुमचे soft skill, domain knowledge, get real time work experience आणि इंडस्ट्री रेडी होण्यासाठी ते तुम्हाला अप्रेंटिसशिप प्रोव्हाइड करताय. Apprenticeship is not an employment. Apprenticeship are not employees. Apprenticeship are only for trainee. जे ट्रेनीज आहे त्यांच्यासाठीच फक्त ही अप्रेंटिसशिप असणार आहे. L I C Housing Finance Limited is not obliged to provide full time employment its apprenticeship. हे फुल टाइम एम्प्लॉयमेंट प्रोव्हाइड करत नाहीये. इथे त्यांनी क्लिअर सांगितलंय, फक्त अप्रेंटिसशिप भरती असणार आहे, इथे तुम्हाला एम्प्लॉयमेंट मिळणार नाहीये. त्यानंतर इथे त्यांनी सांगितले की तुम्हाला सर्टिफिकेट देखील मिळणार आहे. आता इथे टेबल ए आणि टेबल बी देखील दिलेला आहे, ते तुम्ही बघू शकता. नंबर ऑफ अप्रेंटिसशिप व्हॅकन्सी किती आहे, तर दोनशे पन्नास जागांसाठी ही अप्रेंटिसशिप भरती असणार आहे आणि सिटी वाईज ही भरती असणार आहे. बारा महिन्यासाठी अप्रेंटिसशिप म्हणजे एक वर्षासाठी अप्रेंटिसशिप असणार आहे. चौदा जुलैपासून तुम्ही अप्लाय करू शकणार आहात आणि यासाठी तुम्हाला बारा हजार एवढा महिना स्टायपेंड देखील मिळणार आहे. जसं की त्यांनी इथे पात्रता दिलेली आहे, काय पाहिजे, तुमचे जे वय आहे ते दहा जून दोन हजार पंचवीस रोजी वीस ते पंचवीस असायला हवं. इथे त्यांनी सांगितलंय की प्रिव्हियस वर्क एक्सपिरियन्स लागणार आहे का, तर त्यांनी इथे सांगितलंय की the candidate should not have a running, terminated, completed apprenticeship contract with any other organization. म्हणजे तुम्ही कोणत्याही संस्थेसोबत काम करत नसाल, तुम्ही कोणत्याही याच्यातून टर्मिनेट झालेले नसाल किंवा कोणतीही तुम्ही याआधी अप्रेंटिसशिप केलेली नसावी. तुम्ही यांच्या एन ए टी एस पोर्टलवरून अप्लाय करू शकणार आहात. इथे त्यांनी सांगितलंय की एंट्रन्स एक्झामिनेशन डिटेल्स, तुमची पहिले एंट्रन्स एक्झामिनेशन होईल, त्यासाठी शंभर मल्टिपल चॉईस क्वेश्चन असणार आहे on the basis of banking, investment, insurance along with quantitative reasoning, digital, computer आणि लिटरसी आणि इंग्लिश या विषयासाठी तुमची एक्झाम होणार आहे. त्यासाठी तुम्हाला साठ मिनिटाचा कालावधी असणार आहे आणि ही परीक्षा तुमची ऑनलाईन होणार आहे. जसं की तुम्ही इथे बघू शकता, त्यांनी फी क्रायटेरिया किती ठेवला आहे, नऊशे चौऱ्याण्णव for general category and O B C category, सातशे आठ for S C, S T and female candidate, चारशे बहात्तर रुपये for P W B D candidates. जसं की त्यांनी सांगितले की application for apprenticeship will be invited during तेरा जून ते अठ्ठावीस जून दरम्यान हे ॲप्लिकेशन सुरू करणार आहे. जसं की वरती सांगितले की टेंटेटिव्ह तारीख आहे, ही अप्रेंटिसशिपची तारीख कधीही चेंज होऊ शकणार. तीस जून पर्यंत तुम्हाला फी पेमेंट करायचं आहे, म्हणजे तीस जून ही ॲप्लिकेशनची शेवटची तारीख असणार आहे. आता तुम्ही इथे बघू शकता कोणत्या स्टेटसाठी किती व्हॅकन्सी आहेत. आपल्या महाराष्ट्रासाठी चौतीस इथे व्हॅकन्सी असणार आहे. इथे तुम्हाला सांगितलंय बारा हजार रुपये महिना तुम्हाला एवढा स्टायपेंड इथे मिळणार आहे. तुम्ही इथे बघू शकता महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जागा आहे. पहिला आहे अहमदनगर, त्यानंतर आहे अमरावती, त्यानंतर आहे औरंगाबाद, त्यानंतर आहे जळगाव, कल्याण, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नाशिक, नवी मुंबई, पुणे, सातारा, ठाणे आणि वर्धा या ठिकाणी अप्रेंटिसशिप व्हॅकन्सी असणार आहे. आता अप्लाय कसं करायचं? जसं की मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला एन ए टी एस पोर्टलवरून अप्लाय करायचं. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तुम्हाला स्टुडंट रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला हे डॉक्युमेंट गरजेचे असणार आहे, जसं की Aadhaar card, valid personal email I D, mobile number, passport size photograph, त्यानंतर Aadhaar seeded, map bank account details, qualifying degree, first page of bank passbook, त्याच्यानंतर बँक अकाउंटचं तुम्हाला स्टेटमेंट द्यावं लागणार आहे. हे सर्व तुमच्याकडे असायला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला इथे येस म्हणायचं आहे. त्यानंतर तुमचा इथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल I D टाकायचा आहे, इथे कॅप्चा टाकायचा आहे आणि सेंड ओ टी पी म्हणायचं आहे. सेंड ओ टी पी म्हटल्यानंतर तुमचं इथे रजिस्ट्रेशन होणार आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला स्टुडंट लॉग इननी लॉग इन करायचं आहे. इथे तुमचा ईमेल I D, password आणि कॅप्चा टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. त्यानंतर जो फॉर्म येईल तो तुम्हाला संपूर्ण भरून घ्यायचा आहे आणि अप्रेंटिसशिपसाठी तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. चॅनलवर जर नवीन आला असेल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि जर काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.